प्रकाश भाऊ फुगे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. प्रकाश भाऊ फुगे आपण कुस्ती लावण्यासाठी आहे, त्यांच्याबरोबर सुरेश भाऊ फुगे, कैलास भाऊ फुगे, विजूभाऊ फुगे, निवृत्ती फुगे आणि जालिंदर बापू शिंदे. आपण पुढची कुस्ती एक या बाजूला लावून घ्यायची.
चालू चालू कुस्तीवरती या ठिकाणी गोकुळाबा शिंदे यांचे दोन हजार रुपये, बिनविरोध नगर सेवक लांडगे यांचे दोन हजार रुपये, सुधीर गावणे यांचे दोन हजार रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहे.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या पुकारल्या चड्डी लंगोट करून मैदानात यायचं आहे. वेळेचं बंधन ठेवा.
आखाड्यात चालू असलेल्या कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांचे पाच पाच हजार रुपये दोन्ही पैलवानांना.
आजला आणि प्रदीप ठाकूर ती कुस्ती लावण्यासाठी दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे दादांना विनंती, आपण प्रसादची कुस्ती लावून घ्यायची.
चालू कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांचे दहा हजार रुपये,
अप्पर काढा दोघं पण, ठाकूर पैलवान शर्ट काढा.
जालिंदर बापू शिंदे यांचेही दोन हजार रुपये चालू कुस्तीवरती.
आणि हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर
पैलवान मंडळी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
इकडच्या बाजूची पैलवान अनिकेत, हर्षवर्धन, अजय भाऊ, नितीन भाऊ, सगळ्यांना विनंती, सगळे खाली बसून घ्या. कुस्ती करा प्रकाश आणि हर्षवर्धन.
एक्कावन्न हजाराची कुस्ती आहे ही. भोसरी ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद सस्ते व ठाकूर पैलवानच्या कुस्तीवरती एक्कावन्न हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. पैलवान कुस्ती चितपट करा आणि पैसे घेऊन जा.
या कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांच्याही दहा हजार रुपये आहेत. तसेच अजित भाऊ गावाने यांच्याही पाच हजार रुपये.
प्रसाद सस्ते
तसेच यांच्या कुस्तीवरती मच्छिंद्र शेठ गवळी यांचेही पाचशे रुपये.
लाल कलरची लांब परिधान केलेला मोशी गावचा सुपुत्र आहे.
दोन्ही कुस्तीवरती पाचशे पाचशे रुपये.
हो, हेच मोशी गाव जे शिस्तबद्ध मैदान पार पडतं, कुठल्याही गावचा माणूस आकड्यात नसतोय, असा शेजारच्याच मोशी गावचा प्रसाद सस्ते आणि प्रदीप ठाकूर सांगलीचा हंडे तालमीचा पैलवान, गावच्या वतीनं पन्नास हजार रुपये इनामावरती कुस्ती चालू झालेली आहे.
चला खाली बसून घ्या. आखाड्यात जे पैलवान पंच उभे आहेत त्यांना विनंती, एक तर फिरतं घ्या नाही तर खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती अशोक पठार यांचे
आणि या बाजूला महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर विरुद्ध प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती चालू आहे. दोन लाख रुपये इनामाची कुस्ती या बाजूला चालू आहे. जालिंदर बापू पंचायत इकडच्या बाजूची पोरं खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती
चालू कुस्तीवरती पांडुरंग शेठ गवळी एक हजार रुपये.
आणि प्रसाद सस्तेच्या कुस्तीवरती दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगेंचे पंचवीस हजार रुपये, गावचे एकावन्न हजार असे शहात्तर हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
सागर गवळी यांच्याकडनं एक हजार रुपये, अनिल लोंढे यांच्याकडे एक हजार रुपये.
पांडुरंग शेठ पाच हजार रुपये.
गाण्याचे एक हजार रुपये.
अशोक पठारे यांच्याकडे एक हजार रुपये, सुधीर गावणे यांच्याकडे दोन हजार रुपये, गोकुळाबा शिंदे यांच्याकडे दोन हजार रुपये, रवी लांडगे यांचे दोन हजार रुपये, जालिंदर शिंदे यांचे दोन हजार रुपये, संतोष लांडगे यांचे एक हजार रुपये.
निखिल नामदेव गवळी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं आहे. धन्यवाद निखिल भाऊ गवळी. सागर राऊत चला आखाड्यावरती आलाय. सागर घ्या पंचांच्या हाताला चला. विरुद्ध मुन्ना हिंगे, महेश दादा लांडगेंचा पट्टा आणि मुन्ना हिंगे पिंपळखुट्याचा सह्याद्री संकुल विजय काका बराटेंचा पट्टा. हर्षवर्धन आणि प्रकाश. फोटोग्राफर संजय चव्हाण कडेपूरकर सांगलीचे या ठिकाणी उपस्थित आहे. जिथं जिथं मैदान तिथं तिथं संजय चव्हाण उपस्थित आहे. आपलं भोसरी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत आहे.
नगरसेवक संतोष अण्णा लोंढे यांचेही एक हजार रुपये जमा झालेले. नगरसेवक संतोष अण्णा लोंढे. प्रसाद सस्ते या पैलवानाला.
हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर. एक तगडी कुस्ती चालू झालेली आहे पलीकडच्या बाजूला. इकडं सागर राऊत विरुद्ध मुन्ना हिंगे, सागर भैया गवळी नगरसेवक यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती लागली इकडं. आणि प्रसाद संस्थेचा सन्मान दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे, पैलवान नितीन भाऊ लांडगे आणि ग्रामस्थांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
पुढील कुस्त्या पैलवान तयार राहायचंय.
या भागातला एक टॉपचा पैलवान प्रसाद सस्ते.
प्रसाद सस्ते पैलवान, प्रसाद सस्ते पैलवान आपल्या वैयक्तिक बक्षीस या ठिकाणी जमा हे घेऊन जायचंय. या ठिकाणी पंधरा हजार वैयक्तिक बक्षीस जमा झालेले आहे. सतीश लांडगे एक हजार सोळा हजार रुपये.
विशाल महाराज
नगरसेवक नितीन शेठ लांडगे यांच्याही एक हजार रुपये, सतरा हजार रुपये, साडे सतरा हजार रुपये या ठिकाणी जमा झाले.
संभाजी गव्हाणे यांच्याकडनं प्रसाद सस्तेला एक हजार रुपये.
मुळशीचे पैलवान प्रसाद सस्ते आपली रक्कम घेऊन जायचे. सतीश लांडगे यांचे एक हजार रुपये.
पांडुरंग गवळी यांच्याकडनं प्रसाद संस्थेला पाच हजार रुपये.
एक विशेष थोडा बदल झालेला आहे या ठिकाणी. शेखर भाऊ एक बदल आहे.
सुधीर सुधीर गव्हाणे यांचे पाचशे अठरा.
शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ एक बदल आहे थोडासा. महेंद्र गायकवाडला काल मैदानी कुस्ती करताना इंजुरी झाली. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी अस्सल पैलवान खऱ्या अर्थानं आज उपस्थित आहे. त्याचा सन्मान दत्ताभाऊ भगवान गव्हाणे, अशोक लक्ष्मण पठारे, योगेश सोपान लांडगे आणि धनाजी सयाजी लांडगे यांच्याकडून नाथसाहेब केसरी
संभाजी गव्हाणे यांच्याकडनं प्रसाद सस्ते यांना एक हजार रुपये. विशाल महाराज फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये.
नाथसाहेब केसरी किताबासाठी लढत होणार होती पृथ्वीराज पाटील विरुद्ध महेंद्र गायकवाड.
अंकुशराव लांडगे यांच्या स्मरणार्थ मारुती लांडगे यांच्याकडनं पाचशे रुपये.
पण महेंद्र गायकवाडला त्या ठिकाणी दुखापत झाल्यामुळं पृथ्वीराज पाटीलचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. पृथ्वीराज पाटलाचा सन्मान करण्यासाठी दत्ताभाऊ भगवान गव्हाणे, अशोक लक्ष्मण पठारे, धनाजी सयाजी लांडगे आणि योगेश सोपान लांडगे आपण आखाड्यावरती यायचंय. पृथ्वीराज पाटील आपण या आखाड्यावरती यायचंय, त्यांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. नाथसाहेब केसरी किताबासाठी लढत होणार होती, पण महेंद्र गैरहजर असल्यामुळं दत्ताभाऊ गव्हाणे, अशोकभाऊ पठारे, योगेशभाऊ लांडगे, दया धनाजी लांडगे यांच्या वतीनं आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते पहिला पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी जागतिक स्पर्धेतला रौप्य पदक विजेता यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
थापा पैलवानांना बोलून घ्या.
सस्ते पैलवानांना या ठिकाणी साडेसहा हजार रुपये देण्यात येत आहेत सस्ते पैलवानांना.
ठिकाणी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांना आमदार महेशदादा लांडगे यांचे दहा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आले.
पैलवान देवा थापा पवन हरियाणा तयार राहायचंय.
एक बदल आहे, मी मगाच्यापासून सांगतोय शेखर भाऊ, मलाही दररोज मैदान आहे, तुम्ही सगळे पुकारताय, पण गावाला कळलं पाहिजे कुस्ती का कॅन्सल झाली.
विनय,
लोकांनी दोन दोन अडीच नाही त्या पोरांना. चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहे, जागतिक रौप्य पदक विजेता आहे आणि भारतीय सेना दलाचा पैलवान आहे. टाळ्या करा झालं त्या पोरासाठी. खऱ्या अर्थानं आज महेंद्र गायकवाड बरोबर दादा जर कुस्ती झाली असली तर महाराष्ट्रामध्ये कुणी घेतली नाही ती कुस्ती आज इथं झाली असती. पण काल महेंद्रला दुखापत झाल्यामुळं पृथ्वीराज पाटलाचा सन्मान या ठिकाणी सन्मान पण होतोय. दत्ताभाऊ गव्हाणे, अशोकभाऊ पटारे, योगेशभाऊ लांडगे, धनाजी लांडगे आणि आमदार पैलवान महेंद्र लांडगे यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. चला पुढची कुस्ती योगेश्वर तापकीर, केतन घारे पंचांच्या हाताला. चला प्रकाश भाऊ फुगे फुगे
फोटोग्राफर फोटोग्राफर आणि वस्ताद मंडळी खाली बसून घ्या.
फिरता घ्या, फिरता घ्या,
कुस्त्या प्रेक्षकांना दिसत नाहीये.
ओ
फोटोग्राफर खाली या तुम्ही.
आक्रमक झाला सदगीर पहलवान, कुस्ती बघा. ओ अरे बाप रे बाप, फिरते रहा, पापण्या तेवढ्या मिटू नका, घुटना ठेवला बंद करणं, टाळ्या करा.
फिरता घ्या वस्ताद मंडळी, फिरता घ्या. कुस्त्या दिसू द्या प्रेक्षकांना.
ए पका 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 लागले बघ हर्ष जरा लागले बघ, एक मिनिट हर्ष काय झालं? आखाड्यातली गर्दी कमी करा लोक
गोंधळ कमी करा, व्यवस्थित होतोय कार्यक्रम. विनाकारण आखाड्यात गर्दी करू नका कृपया.
आणि कर्जत अधिवेशनाला दोन्ही ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा रौप्य पदक विजेता आहे. अशी कुस्ती प्रकाशभाऊ फुगे यांच्या वतीनं पुरस्कृत लागते. सागर राऊत विरुद्ध मुन्ना हिंगे कुस्ती करा. अमित कंदार विरुद्ध अक्षय पवार ही कुस्ती कैलासवासी निवृत्ती गोपाळ फुगे यांच्या स्मरणार्थ गणेश भाऊ फुगे आपण कुस्ती लावायला चला.
पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर चालू असलेल्या कुस्तीवरती आमदार महेशदादा लांडगे यांचे दहा हजार रुपये. पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर चालू असलेल्या कुस्ती तसे अजित भाऊ गावाने पाच हजार रुपये, असे पंधरा हजार रुपये इनाम.
शबास,
अनिल लोंढे एक हजार रुपये, सागर गवळी एक हजार रुपये, अशोक पटेल एक हजार रुपये, बापू दोन हजार, संतोष लांडगे एक हजार, वीस हजार रुपये इनाम आहे पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर.
एक लगी भरली, एक लगी भरतोय राऊत. ओ शबास, ओ करा की टाळ्या.
तसेच सतीश लांडगे यांचे एक हजार रुपये.
देवा थापा आपण चड्डी लंगोट करून आखाड्यात यायचं आहे. देवा थापा आणि
आणि योगेश्वर तापकीर विजय झाला चरोनीचा पोरगा.
चला, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बाळू अपराध हनुमंतपुरी.
कुस्ती झालेली
हो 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 बाळू अपराध विरुद्ध हनुमंतपुरी कैलासवासी बाजीराव धोंडीबा लांडे पैलवान श्रीहरी बाजीराव लांडे.
सुधीर गव्हाणे यांचे एक हजार रुपये, गोकुळाबा शिंदे एक हजार रुपये. या ठिकाणी वीस हजार रुपये आता जे निकाली कुस्ती आले इथे वैयक्तिक जमा झाले, पहिल्यांदा येऊन घेऊन जायचे. वीस हजार रुपये वैयक्तिक रक्कम जमा झालेले पहिला हिरामन लांडगे यांच्या समोर झालेल्या कुस्तीवरती पहिल्यांदा येऊन घेऊन जायचंय. नगरसेवक सर आमदार महेशदादा लांडगे यांचे दहा हजार रुपये, अजित भाऊ गव्हाणे नगरसेवक यांचे पाच हजार रुपये, अशोक पठारे एक हजार रुपये, अनिल लोंढे एक हजार रुपये, जालिंदर बापू शिंदे दोन हजार रुपये, सतीश लांडगे यांचे एक हजार रुपये, सत्तर लांडगे यांचे एक हजार रुपये, असे वीस हजार रुपये या ठिकाणी जमा आहेत.
सागर राऊत कुस्ती करा. सागर राऊत मुन्ना हिंगे. पलीकडं प्रकाश बनकर आक्रमक झालेला आहे. ओ पायाला ठेप लावण्याचा प्रयत्न होता जालिंदर बापू पंचायतीचा. टाळ्या करा टाळ्या. अरे बाप रे बाप प्रकाश ओ ओ ओ डीजे मी विनंती करतोय, हात जोडतो नाही तर पाया पडतो, इकडे या कृपया, विनंती वाजू नका. प्रकाश बनकर इकडे आक्रमक होतोय. लोकांना कुस्तीत काय घडतंय हे सांगणं महत्वाचं आहे.
या ठिकाणी तेरा हजार रुपये जमा झालेले, तेवीस हजार रुपये या ठिकाणी आता जी निकाली कुस्ती आली पहिला हिरामन लांडगे यांच्या समोर तेवीस हजार रुपये जमा झालेले.
चला सागर राऊत
उत्सव कमिटीच्या वतीने पहिल्यांदा सरचे स्वागत. तापकीर पहिल्यांदा या ठिकाणी तेवीस हजार वैयक्तिक रक्कम देण्यात आलेले.
अमर भाऊ
उत्सव कमिटीच्या वतीने सरचे स्वागत.
सागर राऊत कुस्ती करा आणि इकडे ही कुस्ती लावून घ्या तोपर्यंत. बाळू अपराध विरुद्ध हनुमंतपुरी ही कुस्ती कैलासवासी बाजीराव धोंडीबा लांडे यांच्या स्मरणार्थ पैलवान श्रीहरी बाजीराव लांडे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी श्रीहरी लांडे, कुस्ती लावण्यासाठी ज्यांची नावं पुकारले सगळे चला आखाड्यामध्ये. शांतता आणि स्तब्धता मैदानाला आलेली आहे. पूर्वेच्या बाजूला स्क्रीनच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी खाली बसवून घ्या. आकाशभाऊ कंद आपण एक आणि नाकाला पट्टी. सागर राऊत इथं भोसरीला सराव करणारा मुंबई महापौर केसरी पैलवान अजय लांडगेंच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. खऱ्या अर्थानं आमदार महेशदादा लांडगेंनी हे संकुल उभं करून दिलं. आंतरराष्ट्रीय दर्जाचं संकुल आहे, त्या संकुलनातला हा पैलवान आहे. अरे बाप रे बाप, गदालोट, टाळ्या करा टाळ्या. ओ तालमी शेजारी मैदान आहे म्हणून कच्च विचारून पाडायचं नाही. पॉइंट वरती कुस्ती लागते. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश
रवी भाऊ लांडगे यांचे चालू.
कुस्तीवरती तीन हजार रुपये.
बनकर उपमहाराष्ट्र केसरी. चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा आणि सगळं होऊन पंचाचा निर्णय अंतिम. गुडघे टेकलेच पाहिजेत कब्जा घेताना. चालू करा कुस्ती.
चालू कुस्तीवरती नगरसेवक रविभाऊ लांडगे यांच्याही तीन हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे.
आणि एक नंबरला लढणारा पृथ्वीराज मोहोळ, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी, वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन स्वप्नील लांडगे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत असणारा पृथ्वीराज मोहोळ, आपण आखाड्यावरती यायचं, प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. पापण्या तेवढ्या मिटू नका हनुमंतपुरीच्या कुस्तीला, कुस्ती तेवढी चांगली आहे. पलीकडे प्रकाश बनकर विरुद्ध हर्षवर्धन सदगीर, त्याच तोला मोलाची कुस्ती महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी लागलेली आहे गुणांवरती.
निवेदन त्याच्या पुढच्या कुस्त्या पुकार आता पहिलवानांना तयार होऊन.
हो, पुढची कुस्ती अमित कंदारे अक्षय पवार पहिला पुकार, शुभम थोरात महेश कुमार पहिला पुकार. अमित कंदारे अक्षय पवार दुसरा पुकार. बापूंनी तिकडे निर्णय घेतला, कुस्ती गुणांवरती लागली. प्रकाश शाबास, दुहेरी पट कुस्ती करा हर्षवर्धन पलवान. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र शासनाचा जलेंद्र बापू तोही शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ठराविक पोरं वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत खेळत असतात. तसा हा सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्यापासून आतापर्यंत पाच सहा वेळा राष्ट्रीय स्पर्धेत पदक आहे त्या पोराचा. हो, हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता बाळू अपराधचा, तो हुकावलेला हनुमंता पुरीना. शबास. आणि
संभाजी गव्हाणे एक हजार एक रुपया पहिलवानांना दिलेले आहेत.
शेवटच्या पाच कुस्त्यांसाठी आमदार पैलवान महेश दादा लांडगे ते पंच म्हणून थांबते. एकच पंच आणि एक एक कुस्त्या त्या चालणार आहेत. खऱ्या अर्थानं देवा थापा विरुद्ध पवन हरियाणा, कैलासवासी मारुती नाना कंद, कैलासवासी सुरेश भाऊ फुगे आणि कैलासवासी गुलाबराव शिंदे यांच्या स्मरणार्थ ती कुस्ती लागणार आहे. मनोरंजनात्मक कुस्ती आहे. बऱ्याच जणांचं मत असतं थापाची कुस्ती का घ्यायची. शबास. आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गुणांवरती विजय झाला. टाळ्या करा. शंकर भाऊ, एक पुढची कुस्ती लागते, त्याच्यानंतर.